नमस्कार मंडळी. मंडळी, दत्तभक्तांची पंढरी म्हणून नृसिंहवाडीचं स्थान फारच अलौकिक मानलं जातं. कृष्णा पंचगंगा नदीच्या संगमावर पवित्र पुण्यभूमीच्या परिसरात वसलेले हे क्षेत्र म्हणजे नरसोबाची वाडी, म्हणजेच आपली नृसिंहवाडी. दत्तात्रयांचे जे मुख्य दोन अवतार आहेत त्यातला पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज. यापैकी दुसरा अवतार नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं जन्मस्थान हे मराठवाड्यातल्या कारंजे इथलं आहे. अंबा आणि माधव यांच्या पोटी या महान विभूतीचा जन्म झाला. यांनी सर्व तीर्थ पर्यटन करून काशीस जाऊन कृष्ण सरस्वती या आद्य शंकराचार्यांच्या परंपरेतील थोर आणि श्रेष्ठ संन्याशी यांच्याकडून संन्यास आश्रम स्वीकारून जगाच्या कल्याणासाठी पर्यटन करून तपश्चर्येसाठी नृसिंहवाडीमध्ये वास्तव्य केले. आपल्या तपश्चर्याने ही नृसिंहवाडी पावन केली. मंडळी, आपण दत्तभक्त या वाडीच्या स्थानामध्ये आल्यानंतर या वाडीच्या जवळपास सुद्धा काही पवित्र तीर्थक्षेत्र आहेत, ती देखील त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. परंतु त्याचबरोबर त्यांचं महात्म्य सुद्धा जाणून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू, ज्योतिष, मंत्र, अध्यात्म या विषयातल्या विविध मुद्द्यातली माहिती घेण्यासाठी यूट्यूबवरील Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग आज आपण माहिती घेऊया नृसिंहवाडी आणि त्या परिसरातल्या विविध तीर्थक्षेत्र यांची. सर्वप्रथम आपण माहिती घेऊया ती नृसिंहवाडीच्या जन्मकथेची, म्हणजेच कशी जन्मली नरसोबाची वाडी. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कृष्णा पंचगंगेच्या या संगमस्थानावर तपश्चर्येसाठी वास्तव्य करत असताना येथून जवळच्याच नदीपलीकडच्या आलास या खेडेगावातल्या श्रीपाद भट जेरे हे सदाचरणी आणि विद्वान गृहस्थ नित्य नियमाने संगमावर स्नानासाठी येत असत. एके दिवशी मात्र त्यांची स्वामी महाराजांबरोबर भेट झाली आणि त्यांनी संकल्पपूर्वक महाराजांना स्नान घडवलं. त्यावेळी महाराजांनी प्रसन्न होऊन त्यांना वर म्हणजे आशीर्वाद दिला की या वयातही आपणास एक सुंदर पुत्ररत्न होईल, त्यास चार मुले होतील आणि तुमचा हा वंश औदुंबराच्या फळांप्रमाणे खूप मोठा होईल. चिंता करू नका, मी माझ्या पादुका येथेच स्थापन करतो, त्यांची पूजा अर्चा त्रिकाल करत जा, पावित्र्य राखा. शिवाय त्याचबरोबर अन्नपूर्णा आणि जान्हवी ही सुद्धा इथेच ठेवतो, तुम्हाला अन्न वस्त्रादी कधीही कमी पडणार नाही. त्यावेळी श्रीपाद भट जेरे यांचं वय ऐंशी वर्ष तर त्यांच्या पत्नीचं वय हे साठ वर्षाचं होतं. पुढे श्रीपाद भट यांची पत्नी महाराजांच्या आशीर्वादाने गरोदर होऊन साठाव्या वर्षी तिला पुत्ररत्न झाले आणि हा पुत्रच पुजारांचा मूळ पुरुष झाला. याचा विवाह होऊन त्याला चार मुलगे झाले आणि त्याचाच विस्तार होऊन एकोणीसावी पिढी आज हयात आहे.
नृसिंहवाडी येथील पादुकांची पूजा सेवा भैरम भटापासून नित्य पूजा अर्चा जी सुरू झाली ती आज तागायत चालू आहे, याच्यामध्ये कुठलाही खंड नाही. मंडळी, अशी आहे नृसिंहवाडीची जन्मकहाणी. मंडळी, पादुकांचं दर्शन महाराजांच्या घेत असताना नदीच्या पलीकडे औरवाड हे गाव आहे. तेथे आमरापूर नावाचं चौसष्ट योगिनींचं मंदिर आहे. या ठिकाणी सुद्धा भक्तजन दर्शनासाठी घेतात. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं वाडीमध्ये जेव्हा अनुष्ठान चालू होतं, स्वामी महाराज या स्थानामध्ये तपश्चर्या करत असताना त्यांचं वास्तव्य मात्र इतरांसाठी अज्ञात होतं. त्यामुळे कोणालाही त्यांच्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. तपश्चर्येला बारा वर्ष पूर्ण होत असताना काही चमत्कार वाडीमध्ये घडले. त्यापैकी एक चमत्कार म्हणजे या आमरेश्वराच्या देवालयातील या चौसष्ट योगिनी एकदा महाराजांना तिकडे नेण्यास आरती घेऊन इकडे आल्या आणि स्वामी महाराजांना आमरेश्वराला म्हणजेच पलीकडे नदीतून घेऊन जाताना वाटेतील ही कृष्णा नदी अक्षरशः दुभंगली आणि त्यातून एक मार्ग, रस्ता तयार झाला. हे नदीकाठी शेतामध्ये काम करणाऱ्या एका शेतकऱ्याने पाहिलं. तो सुद्धा मागोमाग तिकडे गेला. त्याने तो सोहळा पाहिला आणि आश्चर्यचकित झाला. तेव्हा स्वामी महाराजांनी त्याला हे कोणासही न सांगण्यास सांगितले. याच औरवाडामध्ये गावामध्ये महाराज दुपारी बारा वाजता एका कुलकर्ण्याच्या घरी भिक्षेला गेले असता त्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य आणि हे असं असल्यामुळे त्या घरामध्ये भिक्षेला काही नव्हतं. तेव्हा त्या घरातून बाहेर आलेल्या स्त्रीला महाराजांनी तिच्या अंगणामध्ये असलेल्या घेवड्याचा जो वेल होता त्याच्या शेंगाची भाजी करून वाढण्यास सांगितलं. तिनेही तसं केलं. महाराज भाजी खाऊन तृप्त झाले, परंतु जाताना मात्र त्यांनी तो घेवड्याचा वेल तोडून गेले. दुःखी झालेली ती स्त्री आपल्या पती जेव्हा भिक्षा मागून घरी आला तेव्हा त्याला हे सगळं कथन केलं. तेव्हा त्या ब्राह्मणाने तो वेल घेतला, नदीत सोडून दिला आणि घरी आल्यानंतर त्याला त्या वेलीचं मूळ दिसलं. ते काढण्यासाठी त्यांनी कुदळ मारली. तिथे खन्न असा आवाज आला. माती काढून पाहिला असता मोहरांनी भरलेला हंडा त्या खाली त्याला दिसला. तो हंडा त्याने अगदी प्रामाणिकपणे महाराजांकडे घेऊन गेला, दाखवला. परंतु महाराजांनी तो हंडा हा तुझाच आहे, तुलाच ठेवून घे असं सांगून त्याचं दारिद्र्य दूर केलं. अशा रीतीने स्वामी महाराजांनी गुरूंचे सामर्थ्य दाखवून गुरुभक्ती वाढवली. आता याच कुलकर्ण्यांच्या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. या ठिकाणी छोटंसं मंदिर ते अवश्य दर्शन घेण्यासाठी आजही उपलब्ध आहे. नृसिंहवाडीच्या अलीकडे म्हणजे साधारणतः पाच किलोमीटर अंतरावरती शिरोळ नावाचं गाव आहे. <coughs> नृसिंह सरस्वती महाराज एकदा तिथे भिक्षेला गेले असता नारायण म्हणताच एक स्त्री बाहेर आली आणि महाराजांना म्हणाली, स्वयंपाक तर तयार आहे, परंतु घरामध्ये पत्रावळी नाही, ती आणते आणि मग भिक्षा वाढते.
त्यावर महाराजांनी अंगणामध्ये असलेल्या मोठ्या शिळेवर पाणी प्रोक्षण करून त्यावर ओंकार काढून भिक्षा वाढण्यास सांगितलं. तिने जोंधळ्याच्या कण्या वाढल्या. त्या झोळीमध्ये घेऊन महाराज स्वस्थानी आल्या. पण ह्या कण्या घेताना म्हणजे भिक्षा घेताना महाराजांची पाच बोटं त्या ठिकाणी उमटली. ती आज देखील त्या शिरोळ गावात भोजनपात्र दत्त मंदिरात प्रत्यक्ष पाहावयास मिळतात. या स्थानामध्ये सुद्धा भक्त मंडळी आवर्जून भेट देतात. मंडळी, नृसिंहवाडीच्या या प्रवासामध्ये इस्लामपूर रस्त्याने आपण सांगलीकडे येताना आष्ट्याच्या अलीकडे बारा किलोमीटर अंतरावरती नदीकाठी जाण्यासाठी औदुंबर हे ठिकाण आहे. असंच एक पवित्र दत्तक्षेत्र. या ठिकाणी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी चातुर्मास केला होता. या औदुंबर स्थानातही दत्तभक्त आवर्जून भेट देतात. साधनेसाठी सुद्धा हे स्थान अत्यंत पवित्र आणि उत्तम मानलं जातं. मंडळी, अशा रीतीने नृसिंहवाडी, शिरोळ, औदुंबर, अमरेश्वर ही वाडीजवळची दत्तस्थानासाठी पवित्र प्रसिद्ध असलेली तीर्थक्षेत्र आहेत. त्यांची आज आपण माहिती घेतली. मंडळी, आपण सुद्धा वाडीला गेल्यानंतर या तीर्थक्षेत्रांचा आवर्जून लाभ घ्यावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, विषय कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त दत्तभक्त मंडळींपर्यंत हा विषय पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, अर्थातच आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.